श्रीराम. आपण भगवद्गीतेचा नववा अध्याय पाहतो आहोत. त्यातले पहिले चौदा श्लोक झाले. पंधरावा श्लोक आहे, ज्ञानयज्ञेन चाप्यन्ये यजंतो माम उपासते एकत्वेन पृथक्त्वेन बहुधा विश्वतो मुखम. कशा तऱ्हेनं महात्मे भजतात ते आपण बघितलं. सततं कीर्तयंतो माम मागच्या श्लोकात बघितलं. अखंड कीर्तन असतं त्यांचं. माम यतंतश्च दृढव्रतानी आणि नमस्यंतश्च, नम्रता आहे त्याच्यामध्ये, भक्त्या नित्ययुक्ता, अखंड एकरूपच झालेले असतात आणि ते भजन करत असतात. म्हणजे त्याच्याच ठिकाणी म्हटलं आपण ज्ञानपूर्व भक्ती आणि ज्ञानोत्तर भक्ती अशी यांची आहे. आता आणखी कशा प्रकारे ज्ञानयज्ञेन चाप्यन्ये, अन्य म्हणजे आणखी काही मंडळी जी असतात ती काय करतात, ज्ञानयज्ञाने मला भजतात, म्हणजे बोधच असतो त्यांचा. त्यामुळे त्याच्यात कृती फार असेल असं नाही, परंतु त्यांचं जे काही करत असतात ती भक्तीच असते सगळी. म्हणजे ज्ञानयज्ञेन चाप्यन्ये यजंतो माम उपासते, ते माझी उपासना करतात. कसे? एकत्वेन पृथक्त्वेन, निरनिराळ्या प्रकृतीनं. एकत्वेन सर्व एक भगवंतच भरून आहे असा बोध असतो त्यांचा. त्यामुळे प्रत्येकाशी वागताना बोलताना त्याची प्रकृती काही असेल, प्रकृती चांगली असेल वाईट असेल काय जी असेल ती, पण आत त्याच्या परमात्माच आहे असा भाव ठेवून त्याच्याशी वागणं असतं. त्यामुळे एकत्वेन एक परमात्माच भरून आहे. पृथक्त्वेन ह्याचा अर्थ पुन्हा द्वैतात असंही आहे, दोन तऱ्हेनं अर्थ करता येतो की पुन्हा द्वैतात येऊन भजन आहे, तू धनी आहेस आणि मी चाकर आहे अशा भक्तीनं करत असतात. किंवा असाही अर्थ काय आहे नेहमी लक्षात घ्यायचं, हे जे पद्यवाङ्मय असतं ना, त्या पद्यवाङ्मयाचा अर्थ लावताना प्रत्येकजण आपापल्या बुद्धीप्रमाणे वेगळा वेगळा होऊ शकतो. गद्यवाङ्मय सरळ वाक्य असल्यामुळे आपल्याला सरळ अर्थ येतो आणि जेव्हा पद्यात येतं तेव्हा सूत्ररूपाने असल्यामुळे कुठल्या शब्दाचा अर्थ कुठं लावला जाईल त्याप्रमाणे प्रत्येकाच्या विवरणात थोडा थोडा फरक येतो. आणि लहान सूत्र जर असतील मग तर फारच त्याच्यामध्ये वेगळे वेगळे विचार येण्याची शक्यता आहे. त्यामुळे ते बघूनच आपल्याला त्याचा अर्थ करायला लागतो. तर आता एकत्वेन म्हटल्यानंतर ह्याचा अर्थ एका ठिकाणी जसं केलं आहे की एकच परमात्मा आहे असा बोध ठेवून बसतायत. पृथक्त्वेन ह्याच्या म्हटल्यानंतर सुद्धा प्रकृतीच्या अंगाने वेगळा वेगळा असू शकतो तो प्रत्येकजण जो आहे तो, पण त्याच्या संधी तो असला तरीसुद्धा आत परमात्माचा हा बोध आहे त्याचा. किंवा द्वैतात येऊन तो भजन करत असेल, तू धनी आहेस आणि मी चाकर आहे, म्हणजे तत्वतः तू मी एक असलो जसं आपण बघितलं त्याच्यामध्ये की लाटेमध्ये पाणीच आहे, सागरात पाणीच आहे, पण सागर तो सागर व्यापक आणि लाट लहान आहे. त्यामुळे तुझाच मी अंश आहे, तथापि तू व्यापक आहे, सर्व समर्थ आहेस, विश्वाशी च संबंध हे चालवणार आहेस, व्यवहार सगळा चालवणारा, सगळे व्यापार जे चालले आहेत ते सगळ्या तुझ्या सत्तेनं चालले आहेत. मी तुझाच भाग आहे, पण मी अतिशय अल्प आहे. म्हणजे असा द्वैत भावाने पुन्हा धनी चाकर किंवा देवभक्त अशा भावाने भजणार आहे, अशा तऱ्हेने अर्थ आहे. आता पुढचे जे श्लोक आहेत दोन तीन, त्याच्यामध्ये मी काय काय विभूती जशा सांगितल्या आहेत पुढे, तसंच ह्या ठिकाणी अहम क्रतुः अहम यज्ञः स्वधाहम अहम औषधम मंत्रोहम अहम एवाजम अहम अग्निर अहम हुतम. सगळ्याचा अर्थ असा आहे की सगळ्यामध्ये मीच फक्त आहे. म्हणून मुळात एकदा जाऊन आपल्याला अर्थ कळला की तोच सर्व झालेला आहे. जे जे काही आपल्याला जगात विश्वात निर्माण झालेलं दिसतं आहे, म्हणून त्याचा निर्णया तऱ्हेनं अर्थ घेतला जातो बरं का, की हे विश्व आपल्याला काही करायचं असलं, समजा एखादा पदार्थ अगदी स्वयंपाकघरातला करायचा असला, वस्तू लागतात आपल्याला, ही पाहिजे ती पाहिजे ती, मग आपण वस्तू बनवतो. तर इथं आता विश्व जे निर्माण झालं, हां, त्याला कुठलीही गोष्ट करताना निमित्त कारण आणि उपादान कारण अशा दोन गोष्टी लागतात. तर इथं निमित्त कारण आणि उपादान कारण दोन्ही भगवंतच आहे. त्याला काय कुठून माती आणायची, पाणी आणायचं, अग्नी आणायचं आणि त्याचं काही मिश्रण करून करायचं पंचमहाभूतांचं, असं नाही. तोच सर्व झालेला आहे. आता तोच सर्व झाल्यानंतर त्याला आणायचं कुठून काय? हा जर मूळ एकदा विचार लक्षात आला तर मग आपल्याला सगळ्याच अर्थ लागतो. बाकीच्याला अगदी विज्ञानात काही त्यांना शोध करायचा असला, आणावं लागतं काय काय ते, आणि मग ते काहीतरी निर्माण करतं. इथं काहीच नाही आहे पण सर्व निर्माण झालं आहे. म्हणून निमित्त कारण उपादान कारण ह्याचा अर्थसुद्धा एखादा माठ बनवायचा असला तर माती आहे त्याचं उपादान कारण आहे आणि घडवणारा कुंभार जो आहे तो निमित्त कारण आहे. म्हणजे इथं उपादान एक लागलं आणि निमित्त कारण एक लागलं, पण विश्वनिर्मितीमध्ये उपादान कारण हे भगवंतच आहे आणि निमित्त कारण हे भगवंत, म्हणजे त्याच्या खेरीज इथं दुसरं काहीही नाही. ह्या बोधावर आपल्याला शेवटी यायचं आहे की प्रत्येक अणुरेणू जे जे काही आहे ते सगळं भगवंतच आहे. असा जर बोध ठेवला तर दुसऱ्याबद्दल तुच्छता, तिरस्कार, राग हा कसा येऊ शकतो? लक्षात असं घ्यावं, ती ती व्यक्ती त्याच्या त्याच्या संस्काराप्रमाणे घडलेली आहे. त्यामुळे त्याच्याबद्दलचा भाव ठेवताना एक तर प्रेम पाहिजे, प्रेम नाही ठेवता आलं करुणा वाटावी. एखादा व्यसनी असला, वाईट व्यक्ती असली किंवा अशी काही असेल तर त्याच्याबद्दल करुणा वाटावी, त्याला कसं सुधारता येईल ते बघावं. आणि म्हणून मी नेहमी आपल्याला सांगते की डॉक्टरची भूमिका किंवा आईची भूमिका घ्यावी. आईला जशी मुलं किती वाईट असली तरी ती त्याला सुधारायचा प्रयत्न करते, त्याला टाकून देत नाही.
किंवा डॉक्टरचं काम रोग्याला सुधारणं आहे, तो असा असा झालेला आहे, आपण त्याच्याकडे तो पेशंट आहे या नजरेनं बघून त्याला कसा सुधारता येईल आपल्या प्रेमाने ते बघितलं पाहिजे. म्हणून हा बोध एकदा पक्का लक्षात जर आला ना, आणि म्हणूनच या नवव्या अध्यायाला ऐश्वर्य योग असं म्हटलंय. एवढ्यासाठी म्हटलंय की ऐश्वर्य योग याचा अर्थ ईश्वरच सर्व ठिकाणी भरून आहे, त्याखेरीज काही नाही. हे नवव्या अध्यायात मुख्य सांगितलेलं आहे. म्हणून इथं पुन्हा त्यांनी म्हटलंय सर्व जे आहे ते मीच आहे. पुढच्या श्लोकात बघा, पिताहम अस्य जगतो, या सगळ्या जगाचा पितामह आजोबा मीच आहे. माता धाता पितामहा वेद्यम पवित्रम ओंकार, ओंकार मीच आहे. ऋक साम यजुर्येवच, सगळे जे सामवेद यजुर्वेद, अरे सगळं मीच आहे, माझ्याखेरीज दुसरं काहीच नाही आहे. पुढच्या श्लोकात देखील पुन्हा म्हटलं गती भरता, हा श्लोक फार महत्त्वाचा आहे. गतीर भरता हा श्लोक जर सगळ्यांना समजला ना तर सगळं लक्षात येतं. गती याचा अर्थ इथे सर्व जीवांना परमगती मीच आहे. त्यांचं गंतव्य काय, कुठं जायचं आहे तुम्हाला? भगवंताशी मिळायचं आहे. मी अज्ञानाने बाजूला झालेलो आहे, तो मला त्याच्याशी एकरूप व्हायचं आहे. म्हणून गती परमगती तोच आहे. भरता म्हणजे भगवंत म्हणतात गती सर्वांची मीच आहे, सर्वांचा भरणपोषण करणारा मीच आहे, त्यांचा प्रभू म्हणजे सर्वांचा स्वामी मीच आहे. सर्वांचं निवासस्थान कुठं राहता असं जर विचारलं तर आपण आपल्या अमुक अमुक घरात राहतो असं म्हणायचं नाही, म्हणजे बाहेर म्हणा बोलताना, कारण तसं जर म्हणायला लागला तर लोकांना वाटेल यांच्या डोक्यावर परिणाम झाला आहे काही. पण आपण लक्षात ठेवायचे की आपला निवास भगवंतामध्ये आहे. कुठं राहता, म्हणून मी नेहमी सांगते ना, आपल्या घराला मंदिर करा आणि कुठं राहता, मंदिरात राहतो. भगवंताच्या मंदिरात मी पुजारी म्हणून राहतो, त्यांनी मला इथं राहायला दिलेलं आहे म्हणून मी राहतो. असं प्रत्येक जे आहे निवास कोणाचा आहे, जीवाचा निवास भगवंतामध्येच आहे, कारण तिथूनच तो आलेला आहे. निवास तोच आहे. शरणम म्हणजे शरण जाण्याला, कुणाला शरण जायचं? ते म्हणतात तो मीच आहे. तुम्हाला शरण जायचं आहे ना, ते स्थान मी आहे. भगवंताला शरण जायचं. आपण पुष्कळ वेळा गतानुगतिक होतो किंवा अगतिक होतो आणि कुणाला तरी शरण जातो, जावं लागतं त्यावेळेला काहीतरी. पण खरं शरण जायचं जर असेल तर भगवंताला. त्यामुळे शरणम. आणि सगळ्यात महत्त्वाचा शब्द सुहृद. सगळ्यापेक्षा जवळ जर कोणी असेल तर सुहृद, मित्र आहे मी, सर्वांचा मी मित्र आहे. म्हणून आपल्याकडे सुद्धा त्या नवविधा भक्तीमध्ये सख्य भक्ती ही आत्मनिवेदनाच्या अलीकडची भक्ती सांगितलं आहे. म्हणजे दास्य भक्तीतून देखील सख्य भक्तीत जायचं आहे. सखा म्हणून अर्जुनाला भगवंत म्हटलंय त्यांनी, अर्जुन हा त्याच्याशी सख्य भावाने होता, सखा होता.
अगदी बरोबरीच्या नात्याने, काय थोडंसं कमी असतं त्याच्यामध्ये. म्हणून सर्वांना भगवंता सुहृद वाटला पाहिजे. आपल्या अंतःकरणातलं कुणाशी जर काही बोलायचं असेल भगवंताशी बोलावं. मला आठवत आहे माझ्या लहानपणी मी सगळ्यात मोठी होती घरामध्ये, पुष्कळ गोष्टी असायच्या. आता आमच्या घरात असे चार फोटो लावलेले होते, नारायणाचा होता, शंखचक्र गदा पद्म, एक सरस्वतीचा होता, एक लक्ष्मीचा होता. तर त्या नारायणाच्या पुढे उभं राहून मला जे काही बोलायचं असेल ते मी त्याच्याशी बोलत असे. मला आठवत आहे. पुष्कळ गोष्टी अशा असतात की आपल्याला कोणाशी बोलता येत नाहीत, त्याच्याशी बोलावं, आत संवाद साधावा, आतून आपल्याला उत्तर मिळतं. केव्हाही आपल्याला काही अडचण आली शांत बसावं आणि आत त्या अंतःकरणामध्ये असलेला नारायणाशी संवाद, तो आपला सुहृद आहे. त्याच्या इतकं जवळचं कोणी नाही. नात्याने कुणी रक्ताचं जवळचा असला तरी भगवंत हा सुहृद असल्यामुळे त्याच्या इतकं जवळ कोणी नाही आपल्याला. प्रभवः प्रलयः स्थानम, विश्वाचा निर्माण करता, प्रलय कशात व्हायचा? भगवंता, भगवंतातूनच निर्माण व्हायचं, त्याच्यातच लीन व्हायचं. पण सगळ्याचं स्थान तेच आहे, निधान तेच आहे आणि अव्यय बीज मी देखील मीच आहे. माझ्यातूनच सर्व निर्माण, जसं एका कोळीतून वृक्ष निर्माण व्हावा तसा माझ्यातूनच हे सर्व विश्व निर्माण झालं आहे. त्यामुळे अव्यय बीज देखील मीच आहे. आता हे सगळं मीच आहे, मग त्याच्याखेरीज आहे काय? त्याच्याखेरीज काहीही नाही. मग काहीही जर नाही तर मी त्याच्या वेगळा कसा असेल? विचार करावा. त्यांनी जर म्हटलं सगळं मीच आहे तर मी देखील तुझ्यातच आहे. मग भगवंताच्यात आपण असलो मग काळजी कशाची? मग काल कोणाचं तरी एक मनोगत आला त्याच्यात, आणि पहिल्यांदा मला भीती वाटत असे, पण ताईने मला हे सगळं सांगितल्यानंतर, काल शिल्पाचाच फोन आला होता, रात्री आला होता दहा साडेदहाला जवळजवळ. ती म्हणली पूर्वी मी घाबरत असे, भीत असे, पण आता मला अजिबात भीती वाटत नाही कशाची. म्हणजे हा जेव्हा विश्वास आपण ठेवू परमेश्वरावरती किंवा ह्याच्यावरती, तिने ताईंचं नाव घेतलं, पण असू दे, मी म्हटलं गोपाळकृष्ण धरतो, ताईंच्या अलीकडे, ताई अलीकडच्या, पण त्याच्या पलीकडे जे स्वामी आहेत, गोपाळकृष्ण आहेत, त्यांच्या ठिकाणी आपण पूर्ण निष्ठा ठेवत असलो आणि तो माझं काय जे करेल ते कल्याणच करणार आहे, असा जर भाव ते आपल्याला असेल, आपल्याला काळजी कशाची? म्हणून अभयम असं आपल्याकडे मुद्दाम सांगितलं, हे लक्षण आहे. अभयम सत्वसंशुद्धी, निर्भय असतो तो. आम्ही तसं म्हटलं ना, काही वेळा म्हणतो आम्ही काय कुणाचे खातो रे, तो देव आम्हाला देतो रे, तो माझं करतो. ह्याचा अर्थ असा, आम्ही वेडंवाकडं काही आचरण करत नाही, भ्रष्टाचार नाही, लाच खाणं नाही, अप्रामाणिकपणा नाही, कुठं नाही, आणि पुन्हा शिवाय देवाची भक्ती करतोय मी, वेडंवाकडं वागत नाही, मग मला काळजी काय, तो माझं रक्षण करतो, त्याला मी सोडणार नाही कधी. पक्का विश्वास पाहिजे, भगवंतच आपल्याला रक्षण करताय. म्हणून अभयम, भक्त कसा पाहिजे? अभयम, निर्भय असला पाहिजे, भक्ताचं लक्षण आहे. पण अद्वेष्टा भक्त, ही लक्षणं आपल्यात येत आहेत का नाही बघितलं पाहिजे. म्हणून इथं पहा, हा सगळं काही मी आहे. आता मी काय करतो हे पुन्हा पुढच्या श्लोकात सांगितलं आहे बा. तपाम्यहम वर्षम निगृणामी उत्सृजामीचं म्हणजे सगळं हे तपन तापणं सूर्याच्या रूपाने तेही मीच करतो. जे तापलेलं असतं पाणी त्याचे ढग होतात, वर्षाव देखील मीच करतो. म्हणून जे लोक म्हणतात ना आम्ही देव मानत नाही, तेव्हा त्यांना विचारावं हे सूर्याचं जे काही सूर्यामुळे तापणं आहे, प्रकाश देणं आहे, पाऊस पडणं आहे, याच्यातलं काय तुम्ही करता? जे तुम्ही रुबाब मागता, शास्त्रज्ञ हे करतात ते करतात, मग पूर थांबवता येतात का? भूकंप होत आहेत थांबवता येतात का तुम्हाला? पाऊस पाडता येतो का? उगीच कुठेतरी निर्माण करून एखादा पाऊस पाडता येतो असं दाखवतात, पण हा जो सगळ्या जगामध्ये जो काय चाललेला आहे हे काय तुम्ही करू शकता का? मग जे कोण करतं आहे त्या शक्तीला मानायला तुमचं काय खर्च होतो? पण तो एक अहंकार असतो आणि अहंकार देखील अज्ञानाच्या पोटी असतो. म्हणून शेवटी त्यांच्याबद्दल करुणाच वाटावी की काय करावं या अज्ञानी जीवांना, या अहंकाराच्या पोटी सत्य काय आहे हे कळतच नाही आहे. अहंकाराचा पडदा दूर केल्याखेरीज त्यांना हे कळणं कठीण आहे. सगळ्यात आड जर काही येत असेल तर अहंकार. त्यामुळे भगवंत आतच आपणच असून त्या अहंकारामुळे तो झाकला गेलेला आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल वाद नाही. कोणाला समजून सांगता आलं तर सांगावं, नाही आला तर परमेश्वरा तूच ह्याला बुद्धी दे, सद्बुद्धी दे असं म्हणायचं. केव्हा तरी जेव्हा एखादा मोठा आघात होतो तेव्हा त्यांचे डोळे होतात आणि आता तुमचं विज्ञान कुठे आहे सांगा, आलं कसं असं म्हणायची वेळ येते. तेव्हा विज्ञान हे जे आहे असू दे, माणसाच्या पातळीवर आहे ते. आणि एक शक्ती अशी आहे सगळ्याच्या पलीकडची आहे. त्या पलीकडची शक्ती जी इथं सांगितली त्याला आपण शरण जायचं. कुठं शरण जायचं आहे ते बघा. विज्ञानालाही शरण नाही जायचं, ठीक आहे, विज्ञानाचा आपण उपयोग करतो आहोत, पण खऱ्या अर्थाने जर शरण कोणाला झाला जायचं असेल तर भगवंताला. तिथं भाव आहे, तिथं त्याचं अस्तित्व आहे. विज्ञान जरी झालं तरी पुन्हा वृक्ष येते. कणाकणातलं काय काय तुम्ही जे करता ते तिथं काय भाव, श्रद्धा, विश्वास लागत नाही काही ठेवायला. पण भगवंताच्या ठिकाणी जर लागत असेल तर भाव आणि श्रद्धा त्याच्यामुळे तो आपल्या मदतीला धावून येत असतो. विज्ञान धावून नाही येणार तुमच्या, हे असं असं आहे एवढंच म्हणतील फार तर. अमकं केलं की अमकं होतं, अमकं केलं की अमकं होतं, पण तुम्ही त्याला हाका मारल्याने तो येणार आहे असं होत नाही. पण भगवंताच्या बाबतीत मात्र तुम्ही ज्याची जितकी प्रार्थना कराल, ज्याची उपासना कराल, तितका क्षणाक्षणाला. कालच तो दुपारी त्या हिचा फोन आला होता मला, तेव्हा ती म्हणली मावशी मला इतके अनुभव येतात इथं की बारीकशी गोष्ट अशी येत असते मनामध्ये आणि असं होईल का नाही असं वाटेपर्यंत ते होऊन जाते. मग असं वाटतं एकदम झालं कसं कुठे. त्याचं कारण त्याला धरलेलं आहे पक्का. त्याला धरलेलं असलं की बरोबर त्यावेळेला त्या गोष्टी तुमच्या कल्याणाच्या आता सहज विषय आलाय म्हणून हे सांगते की एकाच आपल्याचपैकी एक व्यक्ती आहे, त्याच्यावर आपत्ती आलेल्या आहेत, अनेक आपत्ती आलेल्या आहेत आणि अतिशय व्यग्र आहे ती व्यक्ती. पण मला स्वतःला त्या बाबतीत असं वाटतं की भगवंताला कुठून तरी तो ज्या मार्गावर आत्ता आहे त्याच्यातून त्याला बाहेर काढायचा आहे. त्या आपत्ती आल्याशिवाय तो त्याच्यातून बाहेर पडणार नाही. म्हणजे अशा आपत्ती जेव्हा येतात तेव्हा एक विचार लक्षात घ्यावा की आपण धरलेला जो मार्ग आहे हा मार्ग कदाचित बरोबर नाही, म्हणून तिथून थांबून दुसरा मार्ग काय आहे हा आपण शोधायला पाहिजे. जे काही आपण करत असतो, आणि शिवाय भक्तीच आहे, साधकांच्या बाबतीत सांगते, जनरल लोकांच्या बाबतीत नाही, जे देवालाच मानत नाही त्यांनी काही करावं. पण आपण जर साधना करत असलो तर आपण जे करतो आहे त्याच्यामध्ये जर यश येत असलं तर समजावं की भगवंताची इच्छा त्याच्या पाठीमागं आहे. आणि आपण प्रत्येक गोष्ट करायला गेलो आणि त्याच्यामध्ये जर सारख्या अडचणी येत असतील तर असं समजावं की भगवंताला हे मान्य नाही. आपण अंतर्मुख होऊन विचार करायला पाहिजे की कदाचित हे आपलं मिशन नसेलच, आपलं जे आयुष्यात कार्य आहे हे कदाचित हे नसावंच, दुसरं काहीतरी असेल, आपल्याला कळत नाही ते. त्यामुळे साधारण बघा तुम्ही शाळेमध्ये सुद्धा अनेक विषय मुलांना दिलेले असतात शाळेपर्यंत, आणि त्याच्यातून त्यांनी एखादा विषय निवडून मग पुढं जायचं असतं, आणि तो जर त्याचा असेल तर त्याला त्याच्यात यश मिळत जातं. तसं आपल्या व्यवसायात देखील स्वामींना देखील मी विचारलं होतं की आपलं मिशन किंवा नियोजित कार्य कळायचं कसं, तर ते आपण अनेक गोष्टी टॅप करत असताना एखाद्या विषयात आपल्याला गोडीही लागते आणि प्रगती होत जाते. तसं झालं तर समजावं की हे आपलं काम आहे. जसं मी देखील अनेक गोष्टी केल्या, पण आता या पस्तीस चाळीस वर्षात हा मार्ग मिळाल्यानंतर जे काही चाललंय ते प्रगतीच्या दिशेनंच चाललंय. त्यात कुठेही आधी आज असं वाटत नाही की हे आपण करायला नको होतं किंवा हे आपलं चुकलं, याचा अर्थ हे मिशन आपलं आहे. त्यामुळे असे जर का आडकाठी सारखी येत असेल तर त्या व्यक्तीनं थोडा विचार करावा की आपला हा मार्ग बरोबर आहे का नाही आहे, काय चुकतंय आपलं. सांगायला कोणी येणार नाही, आतच तुम्ही विचार करायला पाहिजे. तर हे लक्षात घ्यायचं. तर हे सगळं जे सांगितलं आहे अमृतम चैव मृत्युश्च सद असद सगळं मीच आहे. जन्मही मीच आहे, मृत्यूही मीच आहे, सत ज्याला तुम्ही म्हणता तेही मीच आहे, पण असत असं जे तुम्हाला वाटतं आहे ते असत देखील मीच झालेलो आहे. म्हणजे कसा, एखादी व्यक्ती आहे, त्याचं नाव अमुक अमुक आहे, तो नाटकात काम करतो आहे, सतरूप त्याचं हे आहे ते असत रूप आहे, पण तेही त्यांनीच धारण केलेलं आहे, काही काळापुरतं केलेलं आहे. त्यामुळे जे जे काही आहे ते सगळं तोच एक आहे, दुसरं नाही. इथपर्यंत त्यांनी आपलं स्वरूप सांगितलं. आता पुढचे जे दोन श्लोक आहेत त्याच्यामध्ये दुसरा विचार आला आहे. त्रैविद्या माम सोमपाहा पूतपापा यज्ञैरिष्टा स्वर्गतीं प्रार्थयन्ते तै पुण्यमासाद्य सुरेंद्रलोकम अश्नन्ति दिव्यान दिवी देव भोगान.
आणि पुढचा जो एकविसावा श्लोक आहे तो आता त्यांनी काय म्हटलंय की काही मंडळी, हां, त्रैविद्या माम, त्रैविद्या म्हणजे ह्याचा अर्थ तिन्ही वेदांचा अभ्यास केलेली आहे, शास्त्र निपुण आहेत, सर्व तऱ्हेनं ते शास्त्र पारंगत झालेले आहेत. आणि सोमपाहा, सोमरस पिणारे, याचा अर्थ चांगल्या मार्गाने जाणारे, का त्यावेळच्या ते ऋषीमुनींची पद्धत होती. पूत पापाहा, पापही त्यांनी करत नाही, पवित्र सगळं तरी चाललेलं आहे. आणि ते यज्ञद्वारा माझं पूजन करतात. पण काय करतात माहिती आहे काय, सगळं चांगलं करतात, पण इच्छा जी करतात ती स्वर्गाची इच्छा करतात. आता देखील आपण म्हणतो षोडशोपचार पूजा सगळी केली, हे केलं ते केलं, अगदी देवाला कुणाला दुर्वा हव्यात कुणाला बेल हवा, सगळं काही त्या त्याप्रमाणे घातलं, पण इच्छा जर काही केली असेल तर ऐहिकाची इच्छा करतात. माझं बरं चालावं, पैसा मिळावा, नोकरी मिळावी, अमकं भगवंत मिळावा ही इच्छा धरत नाहीत. म्हणून ही सगळी मंडळी स्वर्गलोकाची इच्छा करतात आणि स्वर्गलोकामध्ये गेल्यानंतर देव दिवी देव भोगान, मोठे मोठे भोग मिळावे. आतासुद्धा काय लोक पूजा करतात, काय म्हणतात, पैसा मिळावा, घर बांधलं जावं, गाडी घ्यायचं ठरवलेलं आहे, भगवंता जरा बघा त्याच्याकडे. आता भगवंतांची तुमची गाडी बघायची का तुमचा बंगला बघायचा का तुमची तब्येत चांगली असेल बघावं. अरे हे सगळं जरी बघितलं तरी ते सगळं जाणार आहे एक दिवस. भगवंताची उपासना करून काय मागायचं? अमरत्व मागायचं. आत्ता मी मृत आहे देहाच्या अंगाने, ते मला तुझ्याशी मिळवून घे, म्हणजे मी अमर होणार आहे. ते मागा, काय मागायचं कळलं पाहिजे. म्हणून पुढच्या श्लोकात त्यांनी म्हटलं आहे ते तम भुक्त्वा सर्वलोकम विशालम, ज्यांनी हे सगळ्यांनी स्वर्गप्राप्ती करून घेतली ते क्षीणे पुण्ये मर्त्यलोके विशन. जोवर तुमच्या पाठीशी पुण्य आहे आणि ते खर्ची पडत आहे. म्हणून नेहमी लक्षात ठेवावं की जोपर्यंत आपण वैभवात असतो तेव्हा आपलं पुण्य खर्ची पडत असतं. लक्षात आलं? सगळं छान आहे आमचं, होय ना, पुण्य खर्ची पडत आहे, बँक बॅलन्स संपत आलेला आहे. त्यावेळेला जर आपण बँक बॅलन्स साठवला नाही, पुण्य केलं नाही, तर ज्या वेळेला ते बँकेतला अकाउंट संपतं ते तम भुक्त्वा क्षीणे पुण्ये मर्त्य लोके विष, पुन्हा स्वर्गातून आले खाली. अहो पूर्वी काय त्यांची चांगली परिस्थिती होती, हो, पण आता अहो आता फार खायला अन्न नाही अशी परिस्थिती झाली. काय झालं? पुण्य संपलं. पुन्हा त्यावेळेला पुण्य केलं नाही. जेव्हा रुबाबात होते त्यावेळेला भगवंताला विसरले, त्यामुळे आता पुन्हा खाली आले. म्हणून चांगलं मी नेहमी म्हणते, दुःखाचे दिवस असले तर आपलं ते संपताय, पाप संपताय म्हणावं, आणि चांगले दिवस असले की पुण्य खर्ची पडतंय समजावं नेहमी. चांगली तब्येत आहे त्याच्यात काही मिळवत आहे का बघा, नाही तर चांगली तब्येत आहे म्हणून हे खा ते खा ते खा करत राहिला, तिकडं फिर तिकडं फिर, पुण्य संपलं. वास्तविक चांगलं आहे ना सगळं, ध्यान करा, नाम घ्या, जास्तीत जास्त तिकडं बँक बॅलन्स साठवा नामाचा, ध्यानाचा, साधनेचा, तो उपयोगी येईल आपल्याला. हे इकडलं काही उपयोगी येणार नाही. पण सावध होत नाही. हातात सगळं यायला लागलं, सत्ता संपत्ती, की भुरळ पडते माणसाला, आंधळा होतो मनुष्य. आणि एवं मर्त्यलोकम विशंती एवं त्रयोधर्मम अनुप्रपन्ना गतागतम काम कामा लभन्ते. कामनेची इच्छा करणारी जी मंडळी असतात त्यांना काय मिळतं? काही नाही. पुन्हा खाली येतात, पुन्हा नरजन्मात येऊन कसे वागतील काय वागतील त्याच्यावर अवलंबून आहे. म्हणजे जे ती साधना करून पलीकडे गेले असते, पूर्ण मुक्त झाले असते, ते होत नाही. म्हणजे साधना करून, साधना म्हणण्यापेक्षा उपासना, उपासना याचा अर्थ भगवंताची भक्ती, पण सकाम भक्ती, उदंड भक्ती करतायत, पण सकाम भक्ती केल्यामुळे ते पुन्हा त्यांना मिळून ते पुन्हा खाली येतात. आता दुसरं एक त्यांनी सांगितलं, ये पी अन्य देवता मद्भक्ता यजन्ते श्रद्धयान्विता ते पी मामेव कौंतेय यजंती अविधिपूर्वकम. आता आणखी काही मंडळी आहेत अन्य देवता, ते प्रत्यक्ष मला भजत नाहीत नारायणाला, ते अन्य भक्तांना भजत. मागे सुद्धा हा विषय येऊन गेलेला आहे एकदा. अन्य देवतांना भगतात, ही आमची कुलदेवता, किंवा हा मला आवडतो, तो देव आवडतो, हा देव आवडतो. काही तर असं त्या दरोडेखोरसुद्धा भक्ती करत असतात. कशासाठी? दरोडा यशस्वी होण्यासाठी. आता असले जे भक्त आहेत हे भगवंतांना मान्य नाही आहेत किंवा असे देवही मान्य नाही आहेत. ते म्हणतात अन्य देवतांना जे भजणारे अगदी श्रद्धा ठेवून, श्रद्धेयान्विता, पूर्ण श्रद्धा आमची त्याच्यावर आहे, ते पी मामेव कौंतेय यजंती. खरं सांगायचं म्हणजे ती भक्ती जे करतात असं म्हणतायत ती पर्यायाने माझी असते केलेली, कारण माझ्यापासूनच ते निर्माण झालेले आहेत ना. परंतु त्या भक्ती करून माझ्याकडे यायचं हे त्यांना कळत नाही. सहज व्यवहारातलंच उदाहरण जसं मी म्हणते किरकोळ गोष्ट, एखाद्या ऑफिसमध्ये गेलं की बाहेरचा तो प्यून, तो मध्ये क्लार्क, ह्यांचीच खुशामती करण्यात, त्यांना लाच देण्यात, अरे सरळ डायरेक्ट त्या बॉसकडे जा ना. हे मागले मधले लोक हवेत कशाला तुम्हाला? जर तुमची डायरेक्ट कनेक्शन त्याच्याशी जर जोडलं, सगळी कामं आपोआप होतात. तसं एकदम नारायणाला का भजत नाही? ज्याची लक्ष्मी तो नारायण बळकट धरावा. लक्ष्मी हवी आणि तुम्हाला नारायणाला धरा, पण तो देईल लक्ष्मी गरजेपुरती, त्याच्यामध्ये तुमचे डोळे बंद होणार नाहीत एवढी काळजी तो घेईल, किंवा करताय असं वाटलं तर काढून घेईल त्याच्याकडे. नारायणाला धरा. आणि नारायणाचाच अर्थ पुन्हा रामकृष्ण शिवदत्त, ही चार जी दैवत आहे ते नारायणच प्रतिनारायण. प्रत्यक्ष नारायण आपल्याशी बोलायला येत नाही, पण हे जे अवतारी पुरुष आहेत आणि ते जे संत त्या निमित्ताने झालेले ते आपल्याकडे सगळे बोलतात, म्हणून लक्षात आहे. पुढे काय म्हटलंय, अहमी सर्व यज्ञानाम भोक्ता, सर्व यज्ञांचा भोक्ता मीच आहे, प्रभू मीच आहे. न तू माम अभिजानंती, जाणत नाहीत हो, मी सगळ्याचा भोक्ता आहे, जाणत नाही. तत्वेना तश्चवंती ते, जे ह्यांना जाणत नाहीत आणि म्हणून ते च्युत होतात <clears throat> आणि पुनर्जन्माला येतात.
किती खरं म्हणजे स्पष्ट सांगितलेलं आहे, पण आपण ते वाचलेलंच नाही. आयुष्य संपत आलं तरी आपण वाचलेलं नाही. नारायणाला भजा, सर्व देव नमस्कारान केशवम प्रतिगुच्छती असं म्हटलं. कुठेही नमस्कार करा, रस्त्यातला एखादा दगडाला शेंदूर फासलाय नमस्कार केला तरी हा खंडोबा आहे, हा बिरोबा आहे, हा गणपती म्हणू नका, नारायण आहे तो. कारण प्रत्येक अणुरेणूत सुद्धा नारायण आहे. कालच मी हरीशी बोलताना म्हणलं, तेव्हा तो म्हणलं, ताई तुम्ही सांगितलेलं लक्षात आहे, मी स्कूटरवर बसताना देखील त्याला नमस्कार करून बसतो. मी नकायचं आहे त्याच्यावर बसताना लक्षात ठेवा, ते नुसतं लोखंड नाही आहे, ते पुसण्याच्या निमित्ताने त्याला चक्कर मारा, पुसा आणि गाडीवर बसा. आणि सगळं काम झालं की मी ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तू म्हणून सगळं अर्पण करतो आणि मग ऑफिसमधून घरी जातो. दिसायला साध्या गोष्टी आहेत, ह्या काय लोकांसमोर करायच्या नाहीत. आत भाव सारखा असा पाहिजे. आपल्याकडे पद्धत आहे, स्वयंपाक केला की पहिला देवाला नैवेद्य दाखवायचा, मग आता केलं की तोंडात टाकायचं, हे केलं की तोंडात टाकायचं. अरे ते बघ जरा, तो त्याला आठव तरी निदान काहीतरी. प्रत्येक घास दिला की पहिलं परमेश्वराचं स्मरण करून तो तोंडात घातला पाहिजे. आणि तोंडात घातलेला सुद्धा पुन्हा वैश्वानर तोच आहे, त्यालाच ते पोचत आहे, याचंही भान पाहिजे प्रत्येक घास खाताना. कुठे त्याचं आपल्याला भानच नाही कशाचं, म्हणून ते म्हणतात बघा. <clears throat> पुढचा जो पंचवीसावा श्लोक आहे, यांती देवव्रता देवान पितृयान्ति पितृव्रता भूतानि यांती भूतेजा <clears throat> यांती मद्याजिनोपि माम. म्हणजे काय, <clears throat> देवाची पूज देवतांची पूजन करणारे देवतांकडे जातात, पितरांचे पूजन करणारे पितरा पितृ लोकात जातात. <clears throat> भूतांची पूजा करणारी मंडळी आहेत का नाही, भूतांची पूजा करणारी मंडळी भूतलोकात जातात. त्याची उपासना करणारी आहेत ना मंडळी, जारण मारण काय वेगळे वेगळे प्रकार म्हणतात, कुणाचं वाईट करायचं अमकं तमकं, ती त्याची पूजा करतात. त्या ह्याच्यामध्ये जाऊन स्मशानात जाऊन तिथं पूजा करणारे मंडळी आहेत, त्यांना ते प्राप्तव्य होतं. म्हणजे तुम्ही पूजा कशाची करता, कोणाची करता, त्याच्यावर तुम्हाला प्राप्तव्य आहे. भूतानी यांती, पण मद्याजिना हा, पण जे माझे भक्त आहेत माम यांती, पण जे माझे भक्ती करतात ते माझ्याकडेच येतात. त्यामुळे भक्ती करताना प्रत्यक्ष लक्षात असं ठेवा की तुम्ही कुणाची भक्ती करता आहात आणि त्याच्याकडून काय मागता आहात. जोपर्यंत तुम्ही भगवंताखेरीज काही मागता आहात तोवर चालू द्या तुमचं, आणि ज्यावेळेला भगवंतालाच मागता ते माझ्याकडेच येतात. म्हणून भक्त जे असतात खरे ते भगवंताला मागतात. ते बाकी तुकोबानी मागितलं नसतं का, माझ्या पोरांना जरा अन्न दे, ही झोपडी आहे जरा घर करून दे, तर दिलं नसतं का विठ्ठलाने? कधी मागितलं नाही त्याने. त्यांनी स्वतःसाठी काहीही मागितलं नाही. शिवबानी दिलेलं परत पाठवून दिलं.
कशासाठी? हे सगळं जर दिलंस न जाणो विठ्ठलाचा विसर पडून त्या द्रव्यातच गुंतेन मी. अहो लॉटरी लागली, झालं. आता त्या लॉटरीच्या पैशाचं काय करायचं, डोक्यात भगवंत विसरला. त्यामुळे जास्त पैसा मिळणं हे स्वघातक आहे, लक्षात ठेवावं. जर आपण सावध नसू, पैसा घेऊ नये असं नाही, पैसा वाईट नाही, पण त्या पैशाचा उपयोग आपण कसा करतो, सावध आहोत का नाही हे बघितलं पाहिजे. नाहीतर ते आपल्याला कुठेही भ्रमण करायला लावणं शक्य आहे. बघा मग आता ह्याचा हे इथपर्यंत पंचवीसाव्या श्लोकापर्यंत झालं. आता हे झाल्यानंतर मग भक्ती कशी स्वरूपाची असावी याचं वर्णन पुढे येत आहे. आता बघा, पत्रम पुष्पम फलम तोयम, म्हणजे हे जे आपण बघितलं आहे पुढच्या आता दोन तीन श्लोकात येत आहे की भगवंत काय मागतोय. तुम्हाला काय एवढा मोठा सोन्याचा हार द्या म्हणजे त्याची भक्ती जास्त, आणि ह्यांनी काय साधंच एक फूल आणून झेंडूचं फूल व्हायला आहे, भक्ती कमी, असं नाही आहे. तुम्ही काय देता हे महत्त्वाचं नसून काय भावाने देता हे महत्त्वाचं आहे. भाव म्हणजे रेट नव्हे, हां, किंवा कोणत्या भावाने म्हणजे त्यांनी म्हटलं लहान भावाने का मोठ्या भावाने असं नाही आहे. भाव म्हणजे श्रद्धा, त्यामध्ये भगवंत आहेच सगळीकडे, असा भाव ठेवून जे केलं जातं त्याला भक्ती असं म्हणतात.